नाशिकात राज्यातील सर्वात मोठा कृषीथॉन सुरू. कोल्ड स्टोरेजसाठी मार्किन कंपनीच्या स्टॉलला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शेतमाल सुरक्षिततेसाठी Markin Health Tech विश्वसनीय सोय. कोल्ड स्टोरेज बुक करण्यासाठी शेतकऱ्यांची गर्दी. पंचवीस वर्षांची गुणवत्ता, मार्किनची अत्याधुनिक कोल्ड स्टोरेज सोल्युशन्स. कृषीथॉनमध्ये कंपनीच्या स्टॉलला शेतकऱ्यांचा भाराभर प्रतिसाद. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, ते म्हणजे या देशातील आधुनिक तंत्रज्ञानानं केली जाणाऱ्या शेती पद्धतीमुळे. मागील वीस ते पंचवीस वर्षापासून विविध यंत्र आणि अवजारांच्या माध्यमातून शेती अतिशय उत्तम पद्धतीने केली जाते आणि याच आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा भव्य मेळा अर्थात कृषीथॉन नाशिक शहरातील ठक्कर डोम मैदानावर तेरा नोव्हेंबर पासून सुरू झाला. राज्यातील सर्वात मोठ्या या कृषी प्रदर्शनामध्ये शेती उपयोगी विविध प्रकारचे स्टॉल्स उभारण्यात आले. या कृषीथॉनमध्ये शेतकरी बांधवांना अधिक उत्तम पद्धतीने शेती उत्पादने स्टोअर करता यावीत व ती अधिक काळ टिकावी हे ध्येय समोर ठेवून Markin Health Tech Limited, the mark of excellence या कंपनीनं देखील आपला आकर्षक स्टॉल उभारला. गेल्या पंचवीस वर्षापासून उत्कृष्ट पद्धतीचं कोल्ड स्टोरेज तसेच रेफ्रिजरेशन सोल्युशन्स पुरवणारी ही कंपनी असून स्टॉलवर शेतकरी बांधवांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. अनेक शेतकरी बांधव कोल्ड स्टोरेज व शेती उत्पादनं साठवणुकीसाठी उत्तम पर्याय म्हणून या उत्पादनांकडे पाहतायत. कंपनीकडून कोल्ड स्टोरेज क्षेत्रातील अनेक अत्याधुनिक उत्पादनं उपलब्ध करून दिली जात आहेत. कोल्ड रूम, सोलर ऊर्जेवर चालणारी cold room, ripening chamber, refrigerated container, conveyor belt system, freezer dryer, refrigerator transport vehicle, incubator, mini bar, chest freezer, glass top, chest freezer hard top, V C cooler, cold box, ice maker, water dispenser इत्यादी या सर्व उत्पादनांबाबत अधिक माहिती मार्किन कंपनीचे संचालक विकास पाटील यांनी दिली आहे.
आमचे मुख्य प्रोडक्ट्समध्ये कोल्ड स्टोरेज आहे. भाजीपाला कुठे स्टोअर करायचे त्याचे छोटे मोठे सगळ्या लेवलचे यंत्रणा आहे. प्रोसेसिंग करण्यासाठी, फूड प्रोसेसिंग केल्यानंतर आणि त्याचे स्टोअर करण्यासाठी पण यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहे. फ्रीज ड्रायरमध्ये प्रोसेस अशी असते की तिच्यात अ, जे आपले फळं असतात, आता आंब्याची चव जर आपल्याला डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये घ्यायची असेल तर ती आपल्याला सहसा मिळत नाही त्या पिरियडमध्ये. तर आंब्याच्या स्लाइसेस करून आपण या ट्रे, जे यामध्ये ट्रेज आहेत, या ट्रेजमध्ये ठेवतो. ट्रेजमध्ये स्लायसेस करून ठेवतो. स्लाइस केल्यानंतर ह्या ट्रे मधून आपण अं, जसं जसं त्याचं टेम्परेचर आधी कमी होतं, कमी झाल्याने ते सॉलिडिफाय होतं. सॉलिड झाल्यानंतर परत व्हॅक्युम करून ते प्लस सिक्स्टी टू डिग्री पर्यंत जातं आणि ते ड्राय होतं. त्याच्यामुळे ड्राईड मँगोज करतात किंवा त्याची पावडर वगैरे करता येते आणि ते राऊंड the year आपल्याला त्याचा वापर करता येऊ शकतो. तर हे आमची ही छोटी साईज आहे. इथं आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये मोठ्या रूम सुद्धा, याच्या रूममध्ये सुद्धा आपल्याला हे प्रोडक्ट देता येईल.
हे याचे मेन वैशिष्ट्य आहे. तर दुसरं प्रोडक्ट आपलं कोल्ड स्टोरेज आहे. कोल्ड स्टोरेज हे ते वेगवेगळ्या फळां आणि भाज्यांसाठी वेगवेगळ्या टेम्परेचर असते. हे व्हेजिटेबल किंवा फ्रूट स्टोअर करण्यासाठी कोल्ड स्टोरेज आहे. इथं छोट्या साईजमध्ये अवेलेबल आहे आमच्याकडे. याचं कॅपॅसिटी साडेपाच मेट्रिक टनाच्या आसपास आहे आणि यात शेतकरी बांधव जवळपास दोनशे ट्रेस त्यांचं व्हेजिटेबल्स किंवा फ्रुट्स दोन ते आठ डिग्री सेल्सिअसमध्ये स्टोअर करू शकतात. आपल्याकडे मायनसमध्ये पण स्टोरेजसाठीचे फ्रीजर्स अवेलेबल आहे. मायनस ट्वेंटी पासून तर प्लस थर्टीन पर्यंत आपण सगळे स्टोरेजेस या उपलब्ध करून देऊ शकतो. ज्याच्या वेगवेगळ्या क्रॉपसाठी वेगवेगळे टेम्परेचर लागतं, तर ते सुद्धा आपण या पॅनलच्या माध्यमातून सेट करू शकतो आणि जो भाजीपाला स्टोअर केलाय त्याचं टेम्परेचर आपण त्या टेम्परेचर इथं सेट करून त्याला आतमध्ये कॅरेट्समध्ये स्टोअर करू शकतो. स्टॉल नंबर अकरा इथे आमचे सगळे प्रोडक्ट्स डिस्प्लेला आहेत. तरी कृषी बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने आमच्या स्टॉलला व्हिजिट करून आमच्या प्रोडक्ट बद्दल माहिती घ्यावी.
एमआयडीसी सातपूर, नाशिक इथं स्थित असलेली ही कंपनी I S O नऊ हजार एक, W H O, P Q S, European C E प्रमाणपत्र अशा अनेक प्रतिष्ठित जागतिक प्रमाणपत्रांनी गौरवलेली आहे. आरोग्य सेवा व उद्योगांच्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी कंपनी अचूकपणे तयार केलेले विश्वसनीय आणि कार्यक्षम उच्च प्रतीचे उत्पादन तयार करते. कंपनीचं काम केवळ शेतीपुरतं मर्यादित नसून medical cold chain, blood management solutions, hospital solutions, commercial refrigeration, agriculture solutions या क्षेत्रातही मार्किन उत्तम सेवा पुरवते. कृषीथॉन संपल्यानंतरही शेतकरी बांधव एमआयडीसी सातपूर, नाशिक येथील कंपनीला भेट देऊ शकतात किंवा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर थेट संपर्क साधू शकतात. चला तर मग शेतकरी बंधूनो, वाट कसली बघताय? आजच आपले कोल्ड स्टोरेज बुक करा आणि आपली शेती उत्पादनं सुरक्षित ठेवा. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.